पण मला सांगा, म्हणजे मला आता परत सहज आठवण झाली की अशाच प्रकारचे काही वर्षांपूर्वी Pankaja मुंडेंवरती आरोप झाले होते चौदा पंधरा पंधराच्या सुमारास की त्यांच्यावरती काही घोटाळ्याचे आरोप करण्यात आले होते. तेव्हा तुम्हाला असं वाटलं होतं का की आपण इथे भूमिका मांडावी? तेव्हा तुम्ही म्हणजे माझ्या कदाचित ज्ञानात नसेल तर प्लीज तुम्ही आठवण करून द्यावी.
ते आलेच नाहीत माझ्याकडे,
आल्याच नाहीत. अच्छा
ते आलेच नाहीत ना माझ्याकडे.
अच्छा
आल्यानंतर मी आता त्रेपन्न दिवसानंतर धनंजय माझ्याकडे आल्यानंतर मी बोललोय. जो कोणी येईल आणि मला ज्यावेळेस खरं वाटेल त्यावेळेस निश्चित मी पाठिंबा देईल. आणि तो कोणत्याही समाजाचा नेता असू द्या सर, जर निर्दोष असेल तर Bhagwangad त्याच्या पाठीशी उभा राहील.
हम्म नाही, पण मग आता तुम्ही म्हणतात की धन Pankaja munde आल्या नाहीत म्हणून तुम्ही त्यांना पाठिंबा दिला नाहीत, Dhananjay Munde आले म्हणून तुम्ही त्यांना पाठिंबा दिला, बरोबर. मग अशा न्यायाने जर उद्या Walmik Karad आले तर त्यांनाही पाठिंबा द्याल का?
तो नेता नाही ना सर,
बरं
आपण नेत्याविषयी बोलतोय.
बरं, ते नेता नाहीत म्हणून त्यांना पाठिंबा देणार नाहीत. पण नेते मंडळींमध्ये काय असं वेगळं असतं शास्त्रीजी की त्यांना आपण पाठिंबा द्यावा, की त्यांना काय आपण कायद्याच्या वर धरावं, की त्यांना आपण समाजाच्या वर धरावं, त्यांना आपण अगदी देवत्व द्यावं? म्हणजे तो कोणी नेता असेल ना, मी इथे व्यक्तिविशेष बोलत नाहीत. नेते चुकू शकत नाहीत का?
तुम्हाला एक सांगू का सर,
नेते चुकू शकत नाहीत का? नेत्यांकडनं चुका होऊ शकत नाहीत का?
कुमार सर कुमार कुमार सर, नेता आपल्या घरापासून महिना महिना लांब असतो. आयुष्याच्या आयुष्य जातं फिरण्यामध्ये, सभा घेण्यामध्ये. तो इतका त्यागी असतो, स्वतःचा परिवार सुद्धा त्याला आठवत नाही. दिवस रात्र तो फिरतो, तपश्चर्या करतो. फिरणं ही सुद्धा तपश्चर्या आहे. प्रत्येक नेता प्रत्येक नेता आपल्याला उभं करत असताना त्याचा फक्त यात्रा बघा, शिवाजी महाराजापासून आत्ताच्या लोकांपर्यंत पहा, घोड्यावर आग्र्यापर्यंत जाणं हे ट्रॅव्हल बघा. आत्ताचा जो कुठला नेता असेल दिवस रात्र घराची चिंता न करता फिरतात. ह्या सगळ्यांना मी महान समजतो सर. राजकारणाला मी सामान्य समजत नाहीये, पण ते फिरणं बघा त्यांचं किती केविलवाण आहेत. जेवतात कुठं, बसतात कुठं, किती झोप घेतात. तुम्ही टीव्हीवर दाखवतात रात्री दोन दोन अडीच अडीच वाजता ही लोक भेटतात, जग झोपलेलं असतं, ही जागे असतात. ही सत्ता एवढं सोपं नाहीये सर.
सुरेश धस पण नेता आहेत.
मला दया येते या लोकांची.
सुरेश.